तर नमस्कार मंडळी, अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आमचा आताचा प्लॅन अचानक आणि भयानक प्लॅन चालू आहे. मनात आला की मामाच्या गावी चाललो आम्ही पोहायला. तर मित्रांनो, पूनम ते मुंबई चालली, तिची सुट्टी संपलेली आहे आणि आमची अजून बाकी आहे. <laughs> आणि हे बघा, सोडायला माणसं बघा. चले पूनम ते बाय. आणि अक्षत उत्साहच आहे मामाच्या इकडे जायला पोहायला. तर आता मी मामाच्या इकडे पोहायला जातोय वरती गावांवर. बघू शकता इकडे आम्ही वरती जातोय बघा इकडे. तर मित्रांनो, आता मी अक्षतची गाडी घेऊन चाललोय. आता इथे आम्ही पडव्याला लावू खाली गाडी आणि आम्ही जाऊ वरती चालत. पाऊस पण आहे, पाऊस जरा थांबलाय, मग आम्ही निघालोय. सारखा मयूर कॉल करतोय की या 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 पोहायला या, आणि आता आम्ही चाललोय. बघू शकता इकडचे दृश्य.
म्हणजे कसं
अक्षत निसता भयानक गाडी चालवते. आई शपथ, पाऊस बघ अक्षत, पाणी बघ. तर मित्रांनो, हा बघा, हा उंबरशेत गाव आहे, बघू शकता. अक्षत, एवढा पाणी साठतं. हे उंबरशेत गाव. चल
ही म्हशी, मला भीती वाटते बाई म्हशींची.
अक्षत, अरे घे, अरे घाबरतो अक्षत, थट. मित्रांनो, अक्षत घाबरला. अक्षत किती घाबरतो.
अरे एकदा धावून आलेल्या अंगावर.
कधी?
मग शाळेत जायची ते पोरी पडलेल्या. हा.
पण एवढा घाबरतो, गाडी थांबवली.
अरे मला माहिती नाही उडवलं बिडवलं मग.
शी शी घाबर अक्षत. तर बघू शकता आम्ही इथे पोचलोय आता पडव्याला. तर बघा पडव्याला पोचलोय आम्ही, पण इकडे खूप पाऊस आहे वरती मामाच्या इकडे. इकडे दिसतो पण आता नाही दिसत आहे धुक्यामुळं. पाऊस खूप आहे, तरी पण आम्ही पोहायला जाणार वरती काही पण.
रहा नहीं जाता.
तर आता आम्ही निघतो इकडून. हे इकडून रस्ता आहे मामाकडे जायला. आणि आम्ही इथं आता आम्ही यांची गाडी लावलेली आहे इथे, अक्षतची गाडी आहे ते. आणि आपली गाडी आता गणपतीत येणार. आता आम्ही चाललो इकडे जायला. अक्षत फुल डिफिकल्ट आहे पण अक्षता असा माती माती का वाहून आलंय सर्व? असा रोड काय पाण्याने एवढा?
पाण्याने.
इकडून कोण आला ना की सीता काय इकडे, मी इकडे उडी टाकेन, अक्षय तू कुठे टाकशील उडी?
मी
खाल्ला खाल्ला आणि तुला वाघ आण मग.
त्यांना इथे बोलवूया.
कुणाला?
त्यांना दोघांना.
पुन्हा मयूरला?
हं?
नको सर, बघूया फोन आला तर आला, नडूया. मित्रांनो, भर पावसातून आम्ही अक्षर छत्री टाकली. ओके, भर पावसातून चाललोय आम्ही मामाकडे. फक्त काय कारण पोहायला चाल, फक्त पोहायला जातोय एवढ्या पावसातून. आणि पोहायला कोण माहिती आहे जास्त पोहणार आहे? अक्षत. मी फक्त 2-3 उड्या टाकीन बस, ते आता समाधान. बघू शकता एवढं
जंगल.
जंगलातून एवढे सर्व झाडं वगैरे जवळ आलीत ना, रस्त्यामध्ये चालायला नाही होते.
रस्त्यातून.
कसा पण चालतोय मी. तर बघू शकताय बघा, दूर दूर झाले सर्व. पाऊस पडला ना आता, त्यामुळे बघा सर्व हिरवगार आणि त्यामध्ये धूर. आणि अक्षत दमलाय खूप, थकलाय तो बघा. आणि मी पण थकलोय खूप, कारण का सवय नाही एवढं डाग चढायची. मुंबईला कसं प्लेन रोड आपण किती पण नॉनस्टॉप चालू शकतो, पण नाही गावी नाही चालू शकत.
दिला धाप धाप धाप.
दिल में धकधक काय धकधक. तर आहे ना हो, इथे थोडासाच राहिले 10 मिनिटाच्या अंतरावर. आणि अक्षत थकला, तो म्हणतो थकलोय मी, काय बोलणार. अक्षत गावी राहतो आणि थकला. आणि माझ्यामध्ये बघा अजून एनर्जी आहे, मी अजून 10 मिनिटं अजून कंटिन्यू चालू शकतो, कारण का पोहायचं आहे, त्यामुळे उत्सुकता वाढलेली आहे. आणि अक्षत बघा त्याला पोहायचं आहे आणि दमला खूप. चल नडतोस चल. तर बघा अक्षत जात आहे ना, पडला असता. हे बघा हे पावसात आहे ना हा गुळगुळीत होतात सर्व शेवाळी बाजू, म्हणून सावकाश चालायला लागतं. अक्षत आता पडला असता, तरी पण सँडलच घातलात. सेम ट्रॅकिंग जशी फुल फिलिंग आले.
तू जाते इथे.
इकडून इकडून अशात मी दमलोय खूप. मयूरला आवाज मार. चल अक्षय पटापट.
तुझं तो घर आला.
अरे अरे हा रे आला आला आलो. मित्रांनो पोचलो मामाच्या गावी. थोडासा आता 2 मिनिटाचा रस्ता आहे, मग आम्ही पोहणार बस. अशा धुका बघ इकडे वरती डोंगरामध्ये धुका बघ इथे. पोचलो आम्ही मामाच्या इकडे. तर मित्रांनो आम्ही पोचलो आता मामाच्या गावी. हेड बघू शकता, हे बघ भात लावणी झालेली आहे. आणि मयूरला आवाज मार. बघा हा मयूरचा घर आहे.
नो, ह्यो मयूरचो बंगलो होय, हा नया बंगलो, ह्यो जुना बंगलो. इकडे सर्व मामांची घर आहे. ही बाई बावकीची चावडी, इकडे ही अंकेश कांबळेंचं घर, इकडे सर्व मामांची घर आहेत. मित्रांनो, हे बघा, हे मामा प्रगतीला चालले, सर्व नवीन नवीन घरा बांधतायत इकडच्या. हे बघा, सर्व कोणच नाही राहत इकडे. सर्व इकडे पण तशीच परिस्थिती आहे जशी आमच्यासारखी, कोणच नसतो इकडे. फक्त मयूरचा घर, अशी दोन तीन घरा, बाकीच्या सर्व पॅक, सर्व घरा, कोणच नसतं. आमचा मामाचा घर आहे आणि हा स्वप्नील बाईचा घर. इकडे असा सर्व नजारा. हा बघा, सर्व हिरवा गार इकडे मामाकडे. आणि हा आमचा भोगलांचा आंबा, सर्व भोगलांची कब्जा आहे. आणि अक्षदला उत्सुकता वाढली पोहायची. अक्षद एकदा गणपतीत आलेलाच ना पोहायला, तेव्हापासून आता त्याला उत्सुकता वाढले पोहायची. आणि हे बघा इकडची शाळा, आणि इकडे बघा सर्व गोल गोल, इकडचा पाणी इकडे, सर्व ग्रीन ग्रीन. मित्रांनो, मामाच्या इकडे ना, इकडे बघा दुसरी विहीर खोदलेली आहे पोहायसाठी, खास पोरांना पोहायला. आणि असं पाणी पण सर्वांसाठी, पण पावसात इथं पोहतील. असे काय करणार आहेत?
गणपती टाकू आता उड्या.
गणपती हे खोल आहे. आणि तिकडे पण आहे मित्रांनो, तिकडे तिथे आपण पोहणार आहोत. आणि आता हे फक्त असेच खोदलेले आहे, आता सर्व बांधकाम होणार.
30 फूट खाली, 30 फूट खाली.
30 फूट खाली आहे. हा आपले युवराज भोगल आहे आणि आता तो पण पोहणार आहे हा. तो पण आता आपल्यासोबत पोहणार आहे. हा बघा, गावचं पाटील आहेत आमच्या भोगलांना पाटील बनवली. तर बघा, इथे आम्ही पोहणार आहोत आता. तर सर्व पोरं आली ती मामाच्या इकडची आणि इथं आता उड्या टाकायच्या फक्त. तर मित्रांनो, सुरुवात झालेली आहे, आपल्या युवराजनी सुरुवात केलेली आहे पोहायची. बघा, चल अक्षत नड चल. अक्षत आता टाकाय जातोय व्हिडिओ मित्रांनो. युवराजने आता उडी टाकून आलेले आहे, आता अक्षत टाकतोय. अक्षत नड चल. आ!
तर मित्रांनो, सर्व पोहत आहेत इकडे, मजा घेत आहेत सर्व. आणि पाऊस खूप आहे इकडे. मामाकडे आलोय आणि खूप पाऊस आहे बघा, खूप पाऊस आहे. तर ना हा अक्षय आहे ना, आता बाहेर यायला मागतच नाही, सारखा पोहतोय. त्याला बोलतोय जाऊया आपण घरात, कंटाळलोय मी. आणि हे बघा, आणि सारखा उड्या टाकतोय तो. हा बघा, हा बघा. तर मित्रांनो, आता पोहून झालं आपलं आणि बघूया थोडंसं या शाळेवर बसूया. पोहून झालंय काय, खूप पोहलो. अक्षत खूप पोहलाय. <laughs> मी नाही एवढा पोहलो, 2-3 उड्या मारल्या बस. आणि बाकीचे आता ही सर्व पोहायला आलेली मुलं मामाच्या गावातले. आता जरा शाळेवर जातोय. शाळा अशी बंद आहे, कोणच नाही गावी, सर्व मुंबईला गेले शिकायला. तर इकडे गावी कोणच नसतं म्हणून शाळा. तर बघू शकता इकडे शाळा सर्व बंद आहे सर्व, कारण का सर्व मुंबईला गेली राहायला. आता गावी तर कोणच नसतो, मोजून 2-3 घरं ओपन असतात बस, त्यामुळे शाळा तर बंदच झाली. आणि इकडून हा गावचा नजारा बघू शकता, मामाच्या गावचा, हे बघा. तर मित्रांनो बघा, मामाच्या इकडे सर्व भात लावणी झालेली आहे. हे बघा इकडे आम्ही पहिले शाळेत यायचो इकडून इकडून असं चालत. इकडे पहिले खूप हवा यायची आणि छत्री उलटी व्हायची. हे बघा सर्व हिरवं हिरवं, सर्व भात लावणी झालेली आहे. म्हणून आता आपल्या पोहून झालोय आणि बघू शकता इकडे आता आम्ही चाललोय. आता खाली आम्ही गाडी लावली तिकडे पडव्याला. आणि हा मामा, चल मयूर येतो. हा चल, हा हा. तर मित्रांनी बघू शकता उतरायला आता आहे ना सर्व शेवाली बाजले ना दगडांना, त्यामध्ये भीती वाटते कधी सरकलो तर पडलो तर. तरी पण सँडल घालून आलोय. बघू शकता सर्व मटमटीत झाले सर्व दगड, तरी पण उड्या टाकत आम्ही जातोय. तर मित्रांनो अक्षय त्यांना खूप पोहला, खूप पोहला. आणि अक्षय आज खूप गाढ झोपणार आहे रात्री. आणि आम्ही आता धावत धावत उतरतोय, कारण का कंटाळा आला पोहून. आणि घरात जायला उत्सुकता वाढले. घरात जाणार, गरम पाण्याने आंघोळ करणार आणि मेथीचा लाडू खाणार, कारण का गावी आल्यावर मेथीचा लाडू खाल्ला पावसात असं सुकून कुठेच नाही. मेथीचा लाडू खाणार.
मित्रांनो, पोहून झाला, दमलोय आणि भूक लागली आहे. आपल्या मयूरनी चिवडा दिलेला आम्हाला अक्षयच्या घरी द्यायला आणि आम्ही इथं अक्षर बोला चल खाऊया म्हणून आम्ही थोडंसं खातोय. भूक लागली, पोहून पोहून भूक लागते म्हणून आम्ही थोडासा चिवडा खातोय. कधी येत आहे असं झालंय. स्टॉप पडवे. अक्षत, किती मिनिटं आहेत अजून? आलो काय? 3 मिनिटात पोचू. कंटाळा आला अक्षत. आई शपथ, ही टाकी वाटतं नवीन बांधले. हां, दिसतंय. कंटाळा आला अक्षत. चला, निघालो, गाडी स्टार्ट केली आता. नका तो हा पडवे गाव आहे, इथून खाली उतरायला आहे. इकडे बघू शकता, इकडे मामाचं गाव आहे वरती, इकडे वरती मामाचं गाव आहे. पोहायला फक्त गेलेलो मामाकडे आणि मयूरला भेटाय, कारण का खूप दिवस झाले मयूरला भेटलो नव्हतं. भर पावसात गेलेलो आम्ही. पाऊस आल्यापासून एवढा खूप आहे ना, थांबायचं नावच नाही घेतो पाऊस. तर आता गाडी आम्ही लावली, इकडे आलो. चला, असे प्लॅस्टिक टाकलंस? ओके, चल. तर आम्ही चाललो आता घरी. पोहून झालं, अक्षत खूप पोहलाय. <laughs> अक्षत ब्लॉग बघितल्यावर सर्व दिसेल पूर्ण, अक्षत कसा उड्या मारत होता. आणि आपल्याला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अक्षत, शेअर करायला सांग.
शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
ओके.